नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सदाशिवनगर येथील सुप्रसिद्ध व्यापारी जंबूकुमार दोशी उर्फ दादा यांचा एकोणऐंशीवा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जिव्हाळा फाउंडेशन यांच्या वतीने जंबूकुमार दोशी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जगदीश राजमाणे, तन्वीर शेख, हसन मुलानी, डॉक्टर ज्ञानदेव ढोबळे, सागर पालवे, हरिभाऊ पालवे, दीपक मोहिते, पैगंबर मुलानी, सानप साहेब, हनुमंत धाईंजे, दत्तात्रय भोसले, विपुल रणनवरे, संतोष शिंदे आणि सुभाष सुदने उर्फ हरिओम आदी उपस्थित होते. जंबूकुमार दोशी उर्फ दादा यांच्या सौ त्रिशला या धर्मपत्नी आहेत. या दाम्पत्यांना प्रशांत आणि प्रज्योत अशी दोन मुले आहेत. सौ प्राजक्ता व श्री प्रशांत यांना सिमरन व आर्यन अशी दोन मुले आहेत, तर सौ प्रियंका व श्री प्रज्योत यांना साहिल व संयम अशी दोन मुले आहेत. जंबूकुमार दोशी उर्फ दादा यांचे सदाशिवनगर कारखाना गेटसमोर मेन रोडवर कापड दुकानाचे मोठे शोरूम आहे. या शोरूममध्ये शूटिंग, शर्टिंग व रेडीमेड कपड्याबरोबर वधूवरांसाठी वेगवेगळे ड्रेस, शालू, साड्या व लहान मुलांचे ड्रेस एकाच ठिकाणी मिळत असल्याने हे सुपरिचित कापड दुकान आहे. त्यांनी अतिशय काटकसरीने आणि मेहनतीने हा व्यवसाय वाढवला. श्रीयुत प्रशांत आणि श्रीयुत प्रज्योत या राम लक्ष्मणाच्या जोडीने हा व्यवसाय प्रगतीच्या शिखरावर नेला आहे. त्याचबरोबर त्यांचे ज्वेलर्सचे दुकान देखील आहे. यामध्येही त्यांनी अतिशय मेहनत करून चिकाटीने हा व्यवसाय प्रगतीपथावर नेला आहे. सदाशिवनगर पुरंदावडे या पंचक्रोशीत दोशी परिवाराने व्यवसायाच्या माध्यमातून आपले नाव केले आहे. दोशी परिवाराचे सर्वेसर्वा जंबूकुमार दोशी उर्फ दादा यांचा एकोणऐंशीवा वाढदिवस जिव्हाळा फाउंडेशन यांच्या वतीने अतिशय थाटामाटात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. जिव्हाळा फाउंडेशनच्या वतीने पुरंदावडे सदाशिवनगर पंचक्रोशीमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. हा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून जिव्हाळा फाउंडेशनने समाजासमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे. जंबूकुमार दोशी उर्फ दादा शतायुषी होवोत यास Baramati Zatka परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा.